नमस्ते, मराठी परिवार या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पोटातील जंत कमी करण्यासाठी एकदम प्रभावी उपाय पाहणार आहोत. या उपायाने पोटातील जंत कमी होतातच असा हा एकदम दिव्यच उपाय आहे. बऱ्याच जणांच्या पोटामध्ये दुखणे, पोट साफ न होणे, तोंडाचा वास येणे, मळमळ होणे, उलटी आल्यासारखं होणे, डोके दुखणे, बद्धकोष्ठता, गुडघेदुखी, सांधेदुखी असे बरेचसे आजार या पोटातील जंतामुळे होतात. बऱ्याच लहान मुलांना सतत पोटात दुखतं, यामुळेच राष्ट्रीय स्तरावरती या पोटातील जंताचा विनाश करण्यासाठी एक मोहीम हाती घेतलेला आहे. त्या मोहिमेचं नाव आहे राष्ट्रीय जंत दिन. या दिवशी प्रत्येक मुलाला टॅबलेट्स जंताची दिली जाते, परंतु या जंताच्या टॅबलेटनेही पोटातील जंत पूर्णपणे जात नाहीत. जंत मरतात, परंतु या जंताची अंडी शिल्लक राहतात आणि तीच अंडी पोटात राहिल्याने परत पोटामध्ये सतत जंत होतात. म्हणून हा जो उपाय आज पाहणार आहोत, हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या पोटातील जंत, कृमी आणि पोटातील अंडी पूर्णतः या उपायाने कमी होतात, असा हा उपाय आहे. आपल्याला या उपायासाठी लागणार आहे एक चमचा ओवा. मी तुम्हाला एक वेळेच बनवून दाखवतो, असा हा उपाय आहे. एक चमचा ओवा घ्यायचा. या ओव्यामध्ये आपल्याला साधारणतः एवढे काळे मीठ टाकायचं आणि यामध्ये तीन ते चार काळी मिरी टाकायची आणि हे आपल्याला काय करायचे, कुटून घ्यायचे. हे मिश्रण तयार झालं. हे मिश्रण मोठ्या व्यक्तींसाठी आहे. लहान व्यक्तींना, लहान मुलांना देण्यासाठी यातील अर्धा भाग लहान मुलांना जर त्यांच्या पोटामध्ये जंत असेल तर यातील अर्धा चमचाच त्यांच्यासाठी आहे. हे काय करायचं, आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं. एक ग्लास पाण्यामध्ये जे आपण मिश्रण तयार केलेले आहे ते यामध्ये टाकायचं आणि हे चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आणि हे साधारणतः पाच ते दहा मिनिट तसंच ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर संध्याकाळी झोपताना प्यायचे. असा हा उपाय जर सलग तीन दिवस जर केला तर तुमच्या पोटातील कृमी जंत कायमचे नाहीसे होतात. हा उपाय करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मराठी परिवार हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.